उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर गेले. आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून शिंदेंनी दिल्लीमध्ये धाव घेतली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीबाबत भाजपच्या वरिष्ठांशी ते चर्चा करतायत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शिवाजी, Eknath Shinde हे मोदींच्या भेटीला गेलेत असं समजतंय, काय नेमकं भेटीदरम्यान घडतंय आणि कुठल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भामध्ये वक्तव्य येत आहेत त्यामध्ये भाजपचे नेते अनेक ठिकाणी स्वबळाचा नारा देताना पाहायला मिळत आहेत. शिंदे यांच्या पक्षाचे देखील स्वबळाचा नारा देत आहेत, अजित पवार यांच्या पक्षाचेही देतात. त्यामुळं महायुतीमध्ये एक वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी एक दोन्ही गटामध्ये वाद निर्माण होऊ शकतात अशी परिस्थिती या निमित्ताने पाहायला मिळते आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या ठिकाणी महायुती शक्य आहे त्या त्या ठिकाणी महायुती होणं गरजेचं आहे असं शिंदे यांचं म्हणणं आहे. कारण जर अशा पद्धतीने निवडणुका वेगवेगळ्या लढवल्या गेल्या तर महायुतीमध्ये एक वितुष्ट निर्माण होऊ शकतं आणि कार्यकर्त्यांसह नेत्यांमध्ये देखील हे वितुष्ट निर्माण होऊ शकतं. त्यामुळं मैत्रीपूर्ण लढत होणं गरजेचं आहे. राज्यामध्ये महायुतीचं जे वातावरण आहे ते दूषित होऊ शकतं, कारण विरोधकांना महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर विरोधकांमध्ये तितकीशी ताकद सध्या उरलेली नाहीये, कारण मोठ्या संख्येनं सध्या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये महायुतीचं सरकार आहे. मात्र जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हे वेगवेगळे लढतील त्या ठिकाणी जे वितुष्ट निर्माण होईल त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीला एक वेगळा सूर निर्माण होऊ शकतो.
हम्म
दुसरी गोष्ट एक मध्ये एक आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींना जर भेटताय तर विषय महत्त्वाचा असेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चेला जाण्यासारखा नाहीये. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जो विषय चर्चेला जाईल तो मोठ्या प्रकल्पाच्या संदर्भात असू शकतो. महायुतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या बातम्या आपल्या समोर पाहायला मिळतात की तिन्ही पक्षामध्ये खास करून तणाव आहे, भाजप आणि शिवसेनेमध्ये तणाव असल्याचं सातत्यानं समोर येतं. काही प्रकल्प जे आहेत शिंदे यांचे याच्यावरती आक्षेप घेतले जातात असं सांगितलं जातं. तर त्या दृष्टिकोनातून Eknath Shinde हे भेट घेत असल्याचं समजतंय. विशेष म्हणजे Eknath Shinde हे आजच्या भेटीला हे एकटेच गेलेले आहेत. एरवी सहकुटुंब सहपरिवार अशी भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी होत असते, मात्र आजची जी भेट आहे ती एकटेच गेलेले आहेत.
हम्म
त्यांच्यासोबत विशेष म्हणजे घरातील म्हणजे खास करून खासदार श्रीकांत शिंदे या एरवी पाहायला मिळत असतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीच्या पार्श्वभूमीवरती, मात्र आज Eknath Shinde हे एकटेच जे आहेत ते भेटीसाठी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं आज विषय महत्त्वाचा असणार आहे आणि ही भेट फार महत्त्वाची मानली जात आहे.
हम्म
त्यामुळं आजच्या भेटीमध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका, त्याचबरोबर Eknath Shinde यांचे प्रकल्पाच्या संदर्भात होत असलेल्या चर्चा या सगळ्या दृष्टिकोनातून Eknath Shinde थेट राजधानी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यामुळं राज्यामध्ये एक प्रकारे हा मेसेज देखील जाणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून Eknath Shinde प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म धन्यवाद शिवाजी सगळ्या माहितीसाठी.